तर हाय हॅलो नमस्ते, मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर माझ्या गोड ताईंचं आणि गोड दादांचं स्वागत आहे. तर मी आले आज शेतात, इकडं आलेले इकडं नदीकडच्या वावरात, कारण की इकडं कडळ पण काढायचं आहे आणि मी बाजरीला पण भरपूर दिवसापासून आले नव्हते. मागं आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, मी फवारणी आम्ही फवारणी केली होती बाजरीला. तर त्याच्यानंतर आता आले तेव्हा तर नुसतं कणसं निघतच होते कुठं कुठं. आता मस्त असे सगळे कणसं निघलेले आहे आणि बघा दाणे पण भरलेले आहे भरपूर प्रमाणात कणसांना. अजून पंधरा एक दिवसांनी निघून जाईल बाजरी आपली. असे भरपूर असे दाणे भरलेत बाजरीला आणि कणसं पण खूप मोठले आहे. तर बघा किती छान बाजरी आली आपली, उन्हाळी बाजरी बघा किती छान आली. बाजरी बघ बघितली आधी आणि आता इकडं कडळ काढायचं आहे मला. कडळ पण भरपूर एक एकर कडळ आहे, तुम्ही बघितलेलंच मागं दुसऱ्या कापणीच कडळ आहे. तर ते आता आहे ना काढून घेऊ, कारण की मग कसं लगेच रान नांगरून ठेवू, कारण की उन्हाळ्याच मग कसं रान नांगरून ठेवलं का मग चांगलं तापतेत रान. कडळ पण भरपूर असं अर्धा कडळ सोंगलेलं आहे, म्हणजे असं जनावराला जसं लागलं तसं नेलं आम्ही. आणि अजून अर्धा भरपूर असं हिरवं ते दिसतंय का तुम्हाला, हिरवं तेवढं शिल्लक आहे काढायचं. तर बघू आज उद्या थोडं थोडं काढून नेऊ, सकाळी म्हणजे आज दुपारपर्यंत बारा वाजेपर्यंत काढू आणि मग परत घरी जाऊन दोन तीन तासांनी परत चार वाजेनंतर परत येऊन काढू. कडळ काढून घ्यायचं. दोन तीन दिवसापासून आभाळ पण येते, आता साडेआठ वाजले तरी पण अजून सूर्य नाही आला. भरपूर असा आभाळ आलेला आहे, दोन तीन दिवसापासून आभाळ येत आहे. रात्री तर पाऊस पण झाला, म्हणजे असं चांगला झाला सडा शिपल्यासारखा. तर मातीचा आता काही नांगर आजूबाजून नांगरून टाकलेले ना, तर एवढा छान वास येतोय मातीचा. चला म्हटलं आपण बी मग काढून घेऊ कडळ बिडळ, आपलं बी रान नांगरून ठेवता येईल. रानाची मशागत करून ठेवली का मग लगेच प पुरत राना पण मस्त दुसरं पीक चांगलं येतं मग तापून ठेवलं तर. आणि बाजरीला आम्ही तारा लावल्या त्या मागं, मग त्यामुळं तारा लावल्यामुळं डुकरांना भरपूर असा हे झालं, कारण की डुकरं येण्याची कमी झाली नाहीत. मग आधी काय करायची डुकरं तारी नव्हत्या लावल्या ना, आतमध्ये शिरायचे आणि कंस असे खुडून टाकायचे. खात तर नव्हते, कंस नव्हतेच लागलेले तेव्हा तार लावल्यात तेव्हा. पण मग ते काय करायचे असे कट करून टाकायचे आणि तू तुकडे करून टाकायचे, नाही तर मग लोळायचे त्याच्यामध्ये. तर आम्ही काय केलं मग तारा लावून घेतल्या, तारामुळं भरपूर असं असं हे झालं की डुकरं येत नाही. आणि मग नंतर अशा साईड साईडनं असे बुजानं करून दिलेत, त्या बुजानामुळं पण मग भरपूर असे डुकरं येत नाही आता सध्या. कारण की कसं आता आजूबाजूचे रानं मोकळे झालेत, त्यांना पण खायला काही नाही, त्यांना बी मग काय ते जिकडं दिसन त्यांना माला तिकडंच पळतात ते बी मालानी.
चला तर मी कडं काढते, बघू तुम्हाला दाखवते किती कडं काढलं किती नाही तेवढं मग दाखवते मी तुम्हाला. घेते पटपट कडं काढून, कारण की मग कसं मग बारा वाजेपर्यंत काढते, मग परत पुन्हा घरी पण जावं लागेल, जाणार जनावरांचं पण बघावं लागतं घरी. चला मी घेते कडं काढून, मग दाखवते तुम्हाला कडं किती काढलं ते. तर बघा आता अकरा वाजलेले आहे आणि मी भरपूर असं कडं काढलं आहे. आज काय ऊन नाही त्यामुळे म्हटलं कडं काढूनच घेऊ आता, जाऊ द्या ऊन नाही ते नाही, मग ऊन असतात मग गेले असते घरी, कारण की मग उन्हाच काटा येतो, ऊन नाही त्यामुळे मग म्हटलं घ्यावं हळूहळू काढून. भरपूर असं म्हणजे मी इतक्या समोरच्या या फडक्या दिसतात का तुम्हाला, अर्ध्याला अर्ध्याल्या दहा पंधरा फडक्या आता इतके इकडं समोर राहिल्यात काढायच्या, आणि इकडं काढून घेतल्यात मी सगळ्या. तिन्ही चारा गाडीवरती तीन वजे नेलेत घरी मोठाले बांधून, आणि मग मला डबा पण आणलाय घरी जेवायला इथंच डबा. मग त्यांना म्हटलं मग या म्हण घेऊन घरीच इथंच मग शेतात करून इथंच मग जेवण करते, कशाला घरी रिकाम जायचं आणि मग परत पुन्हा घरी गेल्यावर मग काय कटाळाच येतो घरी गेल्यावर पण परत पुन्हा यायला. आणि तिथल्या आमच्या गावातले एक काकू येणार आहे तिकडं पण काढायला, ते म्हणे त्यांना म्हटलं तुम्हाला दोन आम्हाला दोन वजे काढून दिले तर तुम्हाला एक वजं काढून घेऊन जा, समजा काढू लागाल्या आणि तुमच्या व्हॅनला चारा घेऊन जा. तर येते म्हटलं तेव्हा आता बघू, आलं तर चांगलंच आहे, होऊन जाऊन काढायचं मग सगळंच. भरपूर असं अजून पण भरपूर असं शिल्लक आहे, तर घेऊ हळूहळू काढून. चला बघू डब्याला काय दिलंय तिन्ही आत्यांनी आज. तर भरपूर दिवसानंतर मी आज शेतात जेवण करते, कारण की जेव्हा आपला कापूस होता शेतामध्ये तेव्हा कापूस शेचत होता, तेव्हा मग दिवसभर शेतात कापूस शेचत होतो तेव्हा जेवण कर केलं शेतात. आता भरपूर दोन म्हणजे गव्हाला चार पाच म्हणजे चार पाच महिन्याच्या नंतर आज शेतात जेवण करते. खरंच शेतात जेवण करायला खूप मजा वाटते मला, तर मला खूप आवडतं शेतात जेवण करायला. तर चला बघू डब्याला काय दिलंय तिने. मी हात वगैरे धुतले, पाण्याची बॉटल आणि डबा आणला, डबा गरमच आहे आत्ताच म्हणजे स्वयंपाक केला तिने, गरम लागतोय डबा. तर चला बघू डब्यात काय आणलं. मस्त असे तिखट उलड्याचे पिठाचे केलेले धपाटे आहेत. आपली ही जेवरी होती ना हिची मागच्या वेळेचे पहिल्या कापणीची क कडाचे हुरडा काढला होता जेवरीचा, आणि त्या हुरड्याचे त्यांनी परवा दिवशी दोन तीन दिवस त्या दिवशी दळून आणला होता, त्याची मस्त असे धपाटे बनवलेले. तर चला दह्यांसोबत कढीसोबत खूप छान लागतात, पण मी नको म्हटलं त्यांना, म्हणलं मग तसेच काय तसेच आणा म्हटलं, कोरडे कोरडेच छान लागतात तसे पण खाल्लं, कारण की चरचरीत बनवलेले तिने मिरची ते भरपूर टाकलेली असते त्यात, लसूण लसूण आणि ते पण आम्हाला भरपूर असतो, त्यामुळे लसूण ते भरपूर कधी टाकलं त्याच्यात कोरडे जरी खाल्ले तरी छानच लागतात. तर चला मी जेवण करून घेते, या तुम्ही पण जेवण करायला. तर जेवण करून घेते आणि मग बघते पुढचं, मग काढते. कसं आधी पोटोबा केला की मग काम करायला पण मग थोडीफार एनर्जी राहते.
मस्त झालेले आहे एकदम भारी चरचरीत. आणि हुरड्याची पिठाची ओरिजिनल छानच लागते. तसं आपण मग कसं पीठ मिक्स करून करतो तर ते नाही लागत एवढे बरोबर. ओरिजिनल हुरड्याच्या पिठाचे छान लागते. तर चला मी जेवण करून घेते, मग बघू किती काढायचं किती ते. बघा मंडळी, मी आले तर चिंचा घ्यायला. आपल्या चिंचेला भरपूर अशा चिंचा लागलेल्या आहे. आपल्या कडाळाच्याच वावरात चिंच आहे ती. तर खूप अशा चिंच पिकलेल्या आहे, पडलेल्या आहे खाली. तर घेते मी. खूपच गोड, खूप गोड आहे बरं चिंच आमची नदीची चिंच. बघा किती लाग पडलेल्या आहे खाली. चिंचाचा पारसाडा पडलेला आहे. तर घेते मी गोळा करून थोडेसे. मस्त अशा चिंच लागलेल्या पिशवीत टाकून घेते. खूप दळदार अशा चिंच आहे आणि गोड पण खूप आहे. बघा चिंच असे कर काढला आता भरपूर, एक वाजलाय आता जाते मी पण. तर हे बघा चिंच, भरपूर असं चिंच लागलेलं आहे. खूप जुनी चिंच आहे, खूप मोठी चिंच आहे ती. तरी आम्ही दोन तीन वेळेस डाळली ती, तरी पण भरपूर मोठी. हे बघा किती चिंच. चला तर चालली मी घरी.